नमस्कार, kolhapuri tadka या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड आणि बटाटा वापरून मस्त कुरकुरीत असे ब्रेड रोल बनवणार आहोत. चला तर हे ब्रेड रोल आणि नाश्त्याचा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथं तीन बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि ह्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहेत. आता त्यानंतर काय करायचं, आपण इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकणार आहे सात ते आठ लसूण पाकळ्या घेणार आहे आणि दोन मिरच्या घेणार आहे. तुम्ही इथं लाल मिरची पण वापरू शकता. मी इथं दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं एक चमचा ह धने घ्यायचे आहेत आणि बडीशेप एक चमचा घ्यायचा आहे, जिरे एक चमचा आणि त्यानंतर आपण इथं घ्यायचे आहे ते म्हणजे अद्रक. आता अद्रक एकच इंच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. आता त्यानंतर मी इथं तीन ते चार लवंग घेतलेले आहेत, तीन ते चार मिरे घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण याचं छान असं वाटण करून घेणार आहोत. बघा या पद्धतीनं असं हे वाटण करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि आपलं एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि मी इथं एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा मी यामध्ये टाकणार आहे. आता हा कांदा आपण अगदी गुलाबी रंगापर्यंत म्हणजे असं सोनेरी कलर येईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजून झालेला आहे आणि त्यानंतर आपण हा जो मसाला तयार केला होता तो मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. मिरं आणि लवंग हे जरूर टाकायचं, कारण याचा एक खमंग वास पण येणार आहे आणि टेस्ट देखील भन्नाट लागणार आहे. त्यानंतर आपण इथं एक अर्धा चमचा हळद टाकायची आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्यानंतर आपण हे उकडून घेतलेले बटाटे मी हे असे फोडून घेतलेले आहेत, म्हणजे मॅश करून देखील घेऊ शकता. असं आपल्याला मोठे मोठे ठेवायचे नाहीत, पूर्ण आपण त्या मसाल्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत, बारीक झाले पाहिजेत बटाट्या. असं या पद्धतीनं आपण पूर्ण हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा या पद्धतीनं अशी ही भाजी बनवायची आहे, जेणेकरून आपण बटाट्याची भाजी बनवतो तसंच पण थोडासा मसाल्यामध्ये फरक करायचा आहे. आता काय करायचं, त्यानंतर एक अर्धा चमचा मी यामध्ये साखर टाकलेली आहे. साखर टाकायची आहे, खूप छान भन्नाट चव येणार आहे. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकणार आणि त्यानंतर आपला हा मसाला रेडी आहे. आता काय करायचं, मी इथं बघा ब्रेड घेतलेले आहेत आणि याचे जे काट असतात कडेचे ते काट आपण आता इथं काढून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही कोणत्याही पद्धत वापरून आपण इथं बटा आपले ब्रेडचे काप आपण काढू शकतो. बघा मी या पद्धतीनं असे ब ब्रेडचे काप काढून घेणार आहे. काट जे आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि सर्व मी इथं ब्रेडचे काट जे आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि जो मधला भाग आहे, जो चौकोन भाग निघतो तो भाग आपल्याला पाहिजे आहे आणि जे उरलेला जो भाग आहे, कडेने काढलेला काटाचा जो भाग आहे तो आपण काय करायचा आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण त्याची बारीक अशी आपण त्याच्या असं बारीक पावडर करून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा असा रवाळ असा आपण एक रवाळ पद्धतीचा एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण त्याचं एक रवाळ तयार करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीनं असं हे तयार झालं पाहिजे. आता काय करायचं, त्यामध्ये मी दोन चमचे इथं मी बारीक अगदी रवा घेतलेला आहे, तो रवा मी त्यामध्ये टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये मी टाकणार आ गोडा मसाला थोडासा टाकलेला आहे आणि थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे. दोन्ही एकत्र मी करून अर्धा अर्धा चमचा करून एक चमचा टाकलेला आहे. आता काय करायचं, जे आपण ब्रेडचे जे स्लाइस करून घेतले होते, जे चौकोन जो भाग आहे त्या भागाचा आपण काय करायचं आहे, वाटीमध्ये किंवा एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि एक भाग आपण त्यातला घ्यायचा चौकोन आणि थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं आणि हातानं असं प्रेस करून त्यातलं पाणी आपण काढून घ्यायचं आहे. पाणी लावायचं आहे कारण तो ब्रेड जो मऊ पडतो आणि त्यामध्ये आपण हे बटाट्याचं जे आपण मिश्रण तयार केलं होतं, जी भाजी बनवली होती ती भाजी त्यामध्ये टाकून घालायची आहे आणि असं या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा, या पद्धतीनं असं हे फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं पूर्ण हे पॅक झालं पाहिजे. असं या पद्धतीनं हे जी भाजी आणि ब्रेड आहे तो पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. भाजी पूर्ण पॅक झाली पाहिजे आणि ब्रेडवरून जो आहे तो व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीनं असं छान असं बंद करून घ्यायचं आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं ब्रेडच्या चुऱ्याचं आणि रवाचं त्यामध्ये ह्या हा पूर्ण घोळून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीनं असं हा पूर्ण जो रोल आपण बनवलेला होता तो बो रोल आपण यामध्ये घोळून घ्यायचा आहे. असं करून आपण जेवढे आपण ब्रेड घेतले होते, जेवढा आपला बटाट्याचा मसाला आहे तो सगळा आपण एक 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 करून आपण असे ब्रेड पूर्ण पॅक करून घेणार आहोत आणि मस्त असं आपण हे सगळे ब्रेड रोल तयार करून घेणार आहोत. बघा, या पद्धतीनं असं हे सगळं फोल्ड करून घ्यायचं. छान असे एक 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 करून आपण असे रव्याच्या आणि ब्रेडच्या चुऱ्यामध्ये पूर्ण हा ब्रेड रोल जो तयार केला आहे तो सगळा आपण मिक्स करून छान असे ब्रेड रोल तयार करून घ्यायचे आहेत. बघा, मी या पद्धतीनं असे सगळे ब्रेड रोल तयार करून घेतलेले आहेत. चला तर आता आपण हे ब्रेड रोल आपण फ्राय करून घेऊया. चला तर आता एक एक करून आपण हे तेलामध्ये सोडायचे आहेत. इथं तेलामध्ये तळताना लक्षात ठेवा, आपला गॅस हा लो टू मीडियम फ्लेमवरती असायला हवा. एकदम मंद पण नको आणि एकदम जास्त पण नको, असा हा आपण गॅसवरती तळायचा आहे. अगदी बारीक गॅसवरती तळला तर जास्त तेल ओढण्याची शक्यता असते, त्यामुळं लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे ब्रेड रोल तळून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असं हे अगदी सोनेरी ग गोल्डन कलरवरती आपण हे छान असे हे ब्रेड रोल तळून घ्यायचे आहेत. एक एक करून असं तुम्ही छान जेवढं तुम्ही बनवलं आहात तेवढं तळून घ्या आणि मस्त असा खमंग अगदी कुरकुरीत असे हे ब्रेड रोल तयार होतात. आणि नंतर आपण सोनेरी कलरवरती थोडेसे तळत आले की हे ब्रेड रोल आपण काढून घ्यायचे आहेत. तळण्याची ट्रिक मात्र लक्षात ठेवायची आहे. चला तर बघा, मस्त असे कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारे असे हे ब्रेड रोल तयार आहेत. बघा, तुम्ही हे कोणत्याही भा चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता. एक नाश्त्याचा जबरदस्त प्रकार कसा वाटला कमेंट करून नक्की.